सगळे ब्रीफिंग तुम्ही घेतली आहे सीपींकडनं. खरं तर तुम्ही अतिक्रमणाचे आदेश देखील दिले, अतिक्रमण हटवण्याचे. काय आयुक्तांना नवे आदेश देणार आहात? हे सगळं कसं थांबवणार आहात?
आयुक्तांना यापूर्वीच मी आदेश दिलेले आहेत.
सर, थोडंसं या साईडला.
त्या आदेशाप्रमाणे पब असतील, ड्रग विक्रीची ठिकाणं असतील, हॉटेल असतील, शाळा कॉलेजच्या आजूबाजूचे स्ट्रक्चर असतील, टपऱ्या असतील, दुकानं असतील, हे सर्व बुलडोजर लावून तोडण्याचे आदेश मी दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही. हे तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे कोणी ड्रग विक्रेते असतील, पेडलर असतील, सप्लायर असतील, त्यांना त्यांची पाळंमुळं खोदून मुळासकट उकळून टाकण्याच्या सूचना आणि निर्देश दिले. त्याप्रमाणे आपल्यालाही माहिती आहे, कारवाई सगळीकडे सुरू आहे. जे अधिकारी कामामध्ये दिरंगाई करतील, कारवाई त्यांच्यावर देखील ऍक्शन घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ड्रग्सचा व्यापार कुठे होता कामा नये. ही तरुण पिढी जी आहे, ही तरुण पिढी नासवण्याचं, बर्बाद करण्याचं काम जे कोणी करतील त्यांना जेलच्या आतमध्ये टाकल्याशिवाय आपलं सरकार बसणार नाही स्वस्त. आणि म्हणून जे जे लोक याच्यामध्ये जे दोषी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि हे संपूर्णपणे ड्रग्सचे अड्डे जे आहेत ते सगळे उद्ध्वस्त केले जातील.
सर, लेक लाडकी योजनेबाबत ना एक सर, एक संभ्रम फक्त आहे,
नाही, आता तुम्ही
पीएमआरडीएचा सर, पीएमआरडीएचा डीपी एक रखडलेला आहे.
तेवढा फक्त क्लिअर करून
सगळं होईल.
द्या. सर, एक संभ्रम फक्त लेक लाडकी योजनेबद्दल असा आहे की नेमकी जी हा, त्याबद्दल असे संभ्रम आहेत की जे पैसे देण्यात येणार आहेत त्यात काही अटी लावल्यात, जसं की संजय गांधी निराधार योजनेचे असतील तर ते 500 रुपये वाढवून दिले जातील, ते नेमकं काय थोडंसं?
लेक लाडकी नाही, बहीण माझी बहीण. हा हा, नाही नाही नाही, काही नाही. ही पूर्ण योजना वेगळी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यात 1,500 रुपये त्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्ग होतील आणि दर महिन्याला तिला 1,500 रुपये ते मिळतील. त्याचा GR पण आम्ही कालच काढलेला आहे. त्याची 1 जुलै पासून अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर 3 जे जेवणासाठी ऑक्सिजन सिलेंडर आहेत, गॅस सिलेंडर, ते देखील मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यामुळे ही योजना वेगळी आहे. संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना ज्या आहेत त्या तशाच्या तशा सुरू राहतील.
ते वेगळं आहे. मुलींचं
की बात कर रहे हैं आप?
मुलींचं मोफत शिक्षण आहे, प्रतिपूर्ती योजना कामाची नाही.
मुलींचं देखील मुलींना पूर्वी अर्धी फी देत होतो, परंतु अर्धी फी देत असताना देखील काही मुलींना पालकांना ते परवडत नव्हतं. एका मुलीने आत्महत्या केली होती. ते लक्षात घेऊन सरकारने पूर्णपणे 100% उच्च शिक्षणाची जबाबदारी सरकारने घेतली आहे आणि त्याचाही निर्णय आम्ही घेतला आहे.
प्रतिपूर्ती शब्दामुळे गोंधळ आहे, फी भरल्यानंतर नंतर मिळणार, त्यामुळे मोफत हा विषय पाहिजे.
ज्याच्यामध्ये काही सुधारणा असतील त्या केल्या जातील.